मोर्चा प्रकरणी दाखल गुन्हे मागे घ्या, उद्धव सेनेची निवेदनाद्वारे मागणी. औंढा नागनाथ येथील पंचायत समितीच्या कारभारावर नाराजी व्यक्त करीत उद्धव सेनेच्या वतीने गटविकास अधिकारी यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेची गाढवावरून धिंड काढली होती. या प्रकरणी उद्धव सेना पदाधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. तो गुन्हा मागे घेण्यात यावा, या मागणीचे निवेदन बारा जानेवारी रोजी उद्धव सेनेच्या वतीने पोलीस ठाणे व तहसील यांना देण्यात आले. औंढा नागनाथ येथे आठ जानेवारी रोजी उद्धव सेनेच्या वतीने मोर्चा काढला होता. या मोर्चात गाढवावर गटविकास अधिकारी यांची प्रतिकात्मक प्रतिमा ठेवत निषेध नोंदवण्यात आला. गटविकास अधिकारी कल्हारे यांनी प्राधिकृत केलेले अधिकारी राजेश सवनेकर यांच्या तक्रारीवरून या प्रकरणात गुन्हा दाखल झाला. हा मोर्चा लाभार्थ्यावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात काढला होता. त्यामध्ये आर्थिक अन्याय, अपमानास्पद वागणूक अशा प्रकारची कुठलाही प्रकार नव्हता. शिवाय मोर्चामध्ये कुठलाही हिंसक प्रकार झाला नाही. शासनाच्या मालमत्तेचे नुकसान, वैयक्तिक बदनामी, कायदा व सुव्यवस्थेला बाधा आणल्या गेली नाही, असे म्हणणे मांडत तो गुन्हा मागे घेण्यात यावा, अशी मागणी उद्धव सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या निवेदनावर तालुका प्रमुख
तालुका प्रमुख अनिल दादाराव शिंदे, शहर प्रमुख संजय भामिरगे, तालुका प्रमुख प्रेम स्वामी, सरपंच सुदाम खोकले, पांडुरंग मेटकर, शंकर अकमार, अशोक दळवे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पंचायत समितीला एम आर जीचं कोणतंही काम होईनं किंवा शेतकऱ्याचं कोणतंही विहिरीचं काम होईनं, गोठ्याचं काम होईनं, कोणत्या घरकुलाचे जे हप्ते पेंटिंग होते आणि त्या घरकुलाच्या हप्त्यासाठी हे निवेदन करण्यात आलं होतं, म्हणजे मोर्चाचं, गाढव मोर्चाचं. आणि त्यासाठी साहेबांना उगं काहीतरी गुन्हे दाखल करणं हे करणं योग्य नाही हा. आणि जर असे वेळोवेळी कार्यकर्त्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
आणि पंचायत समिती अंतर्गत जे बी एम आर एच एसच्या विहिरी आहेत, रमाई घरकुल योजना आहे आणि कोणत्या बी ज्या छोट्या मोठ्या शेतकऱ्याच्या स्कीमा आहेत किंवा गोठ्याच्या आहेत स्कीम, हे तर सगळ्या जे लाभार्थी आहेत याची इतकी हेळसांड व्हायली की पूर्ण पैसे दिल्याशिवाय इथं काम होईना. त्याच्यामुळं आमचे जे तालुका प्रमुख आहेत उबाठा गटाचे, यांनी जे मोर्चा गाडोवर बसून जे पुतळा हे करून जे मोर्चा काढा, ते आधी अगदी लोकांच्या कामासाठी लो ज्या लाभार्थ्यांच्या पैसे भेटणं, त्याने कर्ज काढू काढू आपले घर बांधलेत आणि ते इंजिनियर आला की तिथं म्हणायला की तुमचं घर बांधकाम झालं नाही, असं झालं नाही, तसं झालं नाही. याच्यातून समजा आता लोकशाही असं जर आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल होत असतील तर लोकशाही जिवंत राहणार की नाही?
म्हणजे कोणा आवाज उठवायचा की नाही या विषयावर हे सर्वात महत्त्वाचा विषय आहे. आणि असं जर होत राहिलं तर हे कार्यकर्ते जे प्रामाणिक कार्यकर्ते जे लोकांसाठी लढतात आणि जे क्लिप आहे ती क्लिप फक्त पंधरा सेकंदाची त्यानं हे केलेली आहे, सात मिनिटाची क्लिप आहे पूर्ण. ती क्लिप पूर्ण आहे का आणि त्याच्या त्याच्यातून पूर्ण तुम्हाला लक्षात येईल की त्याचं म्हणणं काय आहे आणि ते कशासाठी फोन कोण केला आहे. साहेबांनीच फोन त्याला केला आहे माऊली जटेला. आणि नंतर हे अशा खोटे गुन्हे क गुन्हे दाखल करणं हे योग्य नाही आणि पूर्ण लोकशाहीला म्हणजे लोकशाहीच्या विरोधातले हे का हे आहे त्यांचं, असं हे योग्य नाही त्यांचं गुन्हा दाखल करणं.
काळीमा भासणाऱ्या.
जर करता आमचे गुन्हा जर मागं जर घेतला नाही तर आम्ही शिवसेनेतीनं उबाठा गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन हिंगोली जिल्ह्यामध्ये छेडण्यात येईल. आम्ही पूर्ण इथं आम्ही भीक मागो आंदोलनसुद्धा पुढच्या हप्त्यात करील जर हे गुन्हे जर मागं घेतण्या घेतले नाही तर.